महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, kopargaon.
ओम नम शिवाय व हर हर महादेवाचा जयघोष. फटाक्यांची आतिषबाजी करत निघालेली भव्य कलश व मूर्ती शोभा यात्रा, भक्तिमय शिवगीतांवर शेकडो भाविक भक्तांचा ठेका. साधू संतांच्या उपस्थितीत मूर्तीत देवतत्व आणण्यासाठी गुरूंच्या मुखातून निघणारे मंत्रोच्चार व जोडप्यांच्या हस्ते होमाच्या अग्नीत दिली जाणारी आहुती, महापूजा, महाअभिषेक तसेच महाआरती करत महादेवाला प्रसन्न करण्याचा डोळे दिपून टाकणारा सोहळा व महाभंडाऱ्यासाठी भाविक भक्तांच्या पंगती असा नयनरम्य सोहळा kopargaon शहरातील उपनगर असलेल्या khadki परिसरात शिवशक्ती मित्र मंडळ प्रणित श्री सोमेश्वर mahadev मंदिर व शिवलिंग नंदी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळ्याप्रसंगी पाहावयास मिळालाय. सदर सोहळा दोन ते तीन मार्च दरम्यान संपन्न झाला आहे. हा सोहळा संत जनार्दन स्वामी महाराज समाधी स्थानाचे मठाधिपती रमेशगिरीजी महाराज, राघवेश्वरानंदगिरीजी महाराज तसेच कैलासनंदगिरीजी महाराज, गोवर्धनगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. शनिवार दिनांक दोन मार्च रोजी khadki परिसरातून शिवलिंगाची व कलशाची वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी भाविक भक्तांनी शिवगीतांवर ठेका धरला होता.
ये रंग रंग लिया माँ भारती के वीर लालों ने, नहीं घुल सकता है ता जिंदगी नदियां तालों में मुझे। ये वो रंग है जो जनक लली के मस्तक से आया है, ये वो रंग है जो जनक लली के मस्तक से आया है, जिसे अंजना के लल्ला ने चोले में रंगाया है, मुझे।
प्राणप्रतिष्ठेच्या मुख्य दिवशी रविवार दिनांक तीन मार्च रोजी विविध धार्मिक विधी, होम हवन, महाअभिषेक करण्यात येऊन श्री सोमेश्वर महादेवाची विधिवत प्राणप्रतिष्ठा व मंदिराचं कलशारोहण साधू संतांच्या हस्ते करण्यात आलं. महाआरती, भंडारा, महाप्रसादानं सदर सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी मंदिरास आकर्षक अशी सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरम्यान मठाधिपती रमेशगिरीजी महाराज, राघ राघवेश्वरानंदगिरीजी महाराज, कैलासनंदगिरीजी महाराज, गोवर्धनगिरीजी महाराज, आमदार आशुतोष काळे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, रोहित वाघचौरे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व हजारो भाविक भक्तांनी श्री सोमेश्वर महादेवाची विधिवत पूजन करत दर्शन घेतलंय. मठाधिपती रमेशगिरीजी महाराज, राघवेश्वरानंदगिरीजी महाराज, कैलासनंदगिरीजी महाराज, गोवर्धनगिरीजी महाराज यांनी उपस्थित भाविक भक्तांना प्रवचनातून मोलाचं मार्गदर्शन केलंय. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
ॐ गणबन्धवे नमः स्वाहा। घण्टावराय नमः स्वाहा। दण्डकर्णाय नमः स्वाहा।
स्वाहा। इदं वरुणाय नमः। इमं मे वरुणहृदय स्वाहा। इदं वरुणाय नमः।
पवित्राभ्यां मार्जनम् अग्नौ पवित्र प्रति प्रतिपत्ति प्रणीतोदकेन
पवित्र प्रतिपत्ते ब्रह्मणे पूर्णपात्रदानं प्रणीतोदकेन संकल्पः।
हो करून घ्या. प्रणीतोदकेन संकल्पाकृतस्य
कर्मणा सांगता सिद्ध्यर्थं ब्राह्मणदेवतायो तावक्यता शक्ति द्रव्यलाभ दक्षिणा प्रदानं करिष्ये पणी सोडून द्या तेन त्वेन कर्माधीश प्रियतान्न मम।
ब्रह्मणे प्रियता मम अग्ने पश्चात प्रणीता विमोक्ष.
प्रणीता विमोकः आप शिवः शिवतमः दन्ताः दन्तः कुर्वन्तु ते भेकजम्।
त्रिभुवन भवने पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काय. साई विवाद करता पडले प्रवाही, ते तू वक्ता लागी ते तू दासा लागी पावसे लबलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा. देशापासून सोड विद्युत्कापासून दोडी तोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोणतर आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवतवते विक्राळा ब्रह्मांडे बाळा, जय जय कंठिकाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतनिया जल निर्मळ वाहे झोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैवेद्य चाळा, अर्धांगी पर्वती सोमगंचा माळा, विभूतीचे उदळाना सरगंध निळा, ऐसा शंकर शोभे उमा बिल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गर्भर गौर. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन वै केले, त्या माझे अवचित हरचे उतले, तत्वा स्वरूपाने प्राशान केले, नीलकंठा नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गर्भर गौरा. व्याघ्रांबर पनिवरधर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन मुनिजन सुकुमारे, षटकोटीचे बीजा वाचे उच्चारे, रघुवीर ग्राम दासांतारे.
गहू जर असले तर गहू दळून आणले तर त्याची पोळी होती. त्याच गव्हाच्या कुरडाया होतात, त्या गव्हाच्या पोळ्या होतात, त्याच गव्हाच्या कुरडा झाल्यानंतर खारुड्या होतात. गव्हाचे अनेक प्रकार करता येतात, महिलांना माहित आहे.
त्याच गव्हाचे, पण गहू मात्र एकच आहे, पण त्याचे प्रकार अनेक करता येतात. सोनं एक आहे, त्याचे डाग दागिने वेगळे करता येतात, त्या डाग दागिन्यांना नावं वेगवेगळे देण्यात येतात, पण सोनं एकच आहे, गहू एकच आहे, असा भगवान एकच आहे. फक्त हा देव इकडं भगवान शिव स्थापन केला, इकडं गणेश स्थापन केला आणि इकडं साईबाबा स्थापन केले, एकच आहे. आपल्याला बाजारात गेलो, आपल्याला जे घ्यायचं ते घेतो आपण. कांदे घेतो, वांगे घेतो, बटाटे घेतो, टमाटे घेतो, डाळी साळी अमुक धमुक फळण सगळं घेतो. ज्याला वाटेल ते, जे घरामध्ये ज्याची आवश्यकता आहे ते आपण घेतो. तसंच देव म्हणाला आता यांनाही असंच करा. मग सगळे देव, ज्याला जो देव आवडेल त्या देवाचं मंदिर बांधा आणि त्या देवाची भक्ती करा. म्हणून आपल्याकडे सांगितलं आहे तेहतीस कोटी देव. चला, त्यापैकी एक देवादेव देव हा mahadev आहे, इतर देव आहे, इतर देव आहे, हा mahadev आहे. आणि या महादेवाची उपासना आताच गोवर्धनगिरीने सांगितलं, महाराजांनी सांगितलं. हा देव विश्वाच्या आधीचा, विश्वच नव्हतं त्याच्या आधीचा, म्हणून त्याला विश्व आद्यम, विश्व बीजम, ह्या विश्वाचं बीज पण तोच आहे. निखळम भैरम पंचवक्र, पाच मुखाचा असा पंच परमेश्वर भगवान शिव आहे. त्रिनेत्रकम, तीन डोळे असलेला. शिव उपासना आपल्या, विष्णू उपासना आपल्या धर्मामध्ये बहुमूल्य आहे, त्याचं मूल्य नाही, बहुमूल्य. म्हणून तर रामाचा फोटो दिसतोय, कृष्ण आहे का राम? राम. हेच विष्णू भगवान रामाचा अवतार, तेच विष्णू भगवान कृष्णाचा अवतार, तेच विष्णू भगवान तिरुपती बालाजी झाले, तेच विष्णू भगवान बद्रीनाथ, तेच विष्णू भगवान जगन्नाथ, तेच विष्णू भगवान पंढरपूरला आले पांडुरंग, तेच विष्णू भगवान ज्ञानेश्वर महाराज रूपाने आले. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज तुकाराम महाराज सुद्धा तुका विष्णू नाही तुझा अभंगामध्ये म्हटलंय. तुकाराम महाराज आणि विष्णू दोन नाही, एक. एकनाथ महाराज पैठणचे, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार. विष्णू मय जग. आणि ह्या भगवान शंकराने बारा ज्योतिर्लिंगाचे अवतार घेतले, नंदिकेश्वराचा अवतार घेतला, कितीतरी भगवान शंकराचे अवतार, कितीतरी भगवान विष्णूचे अवतार. अवताराचं प्रयोजन, अवताराचं प्रयोजन, अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी अनंत अवतार घेशी भक्ता कारणे. हे अवतार घेतले कोणाकरता घेतले? भक्तांकरता घेतले. हे सगळे काही बसलेले, काही उभे, या सगळ्यांकरता भगवंताने अवतार घेतले. म्हणून अनंत अवतार एक नाही, अनंत अवतार घेशी भक्ता कारणे कनवाळू कृपाळू दिनालागी उद्धरणे. या तुमच्या आमच्या उद्धाराकरता यांचे अवतार आहे.
पवित्र अशा भूमीला वंदन करू. आज भगवान शिवांची स्थापना मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने आपण सर्वांनी ग्रामस्थांनी केली. भगवंताचं आगमन होणार, सर्वांमध्ये एक वेगळं चैतन्य, एक वेगळा पॉवर आपल्या सगळ्यामध्ये निर्माण झाला. आणि येणारे शिवरात्र आपल्या परिसराला इकडं तिकडं लांब कधी काही नाही जाता आलं तरी इथं दर्शन घेतलं तरी आपल्याला तेवढी ऊर्जा, तेवढा पॉवर या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी वेळ दिला, योगदान दिलं, या सर्वांचं एकदा बाबांच्या वतीनं टाळी वाजून आपण अभिनंदन करू, सर्वांना धन्यवाद देऊ. आणि कोपरगावकर भाग्यवान आहे, कारण जगद्गुरु जनार्दन बाबांची समाधी संजीवनी समाधी आहे, ती आपल्या कोपरगावमध्ये आहे. आपण कधी भविष्यकाळामध्ये कधी जा, आपलं सुख दुःख डोकं टेकवा, बरोबर आपलं बाबाजी निवारण करतील. आणि बाबांचा अवतारच आपल्या कल्याणाकरता आहे. म्हणून आपल्या मुलांना आपल्या परिवारात जेव्हा बाराव्या महिन्यामध्ये अनुष्ठान असतं त्यावेळेला अनुष्ठानाला आपल्या मुलांना बसवा. जसं सोळा कुंभाराचं मडकं आहे, ते मडकं जर कच्चं असलं तर पाणी टाकल्यावर ते विरून जातं, पण त्याला जर चांगल्या प्रकारचे भट्टे दिले तर ते पक्क होतं.
त्या प्रकारे त्याप्रमाणे बाबाजींनी काढलेली अनुष्ठान परंपरा ही तुमच्या आमच्या कल्याणाकरता आहे. म्हणून बा अनुष्ठानाला मुलांना पाठवा, घरच्यांना पाठवा, एवढंच आजच्या पर्व काळावर अपेक्षा करतो.
तसं देवाला गेल्यानंतर आपले जे काही षडविकार आहे ते मंदिराच्या बाहेर ठेवायचे आहे. कुठं जसं कासव आहे तो जसं त्याच्या शरीराचा आतमध्ये शोषून घेतो किंवा आतमध्ये करतो, तसे आपले जे काही विकार आहे ते मंदिराच्या बाहेर ठेवायचे. ज्याप्रमाणे नदी उगम पावते, उगम पावल्यापासून एक थेंबाच्या स्वरूपात असते आणि तिथून जी समुद्राला मिळते, म्हणजे आपली गोदावरी माता आहे ती त्र्यंबकेश्वरला उगम पावते. तिथं कोण कोण गेलंय गंगाद्वारला किंवा जिथं उगम पावली किती स्वरूपात आहे, एक बाय एकच्या कुंडात आहे. आणि राजमहेंद्री म्हणजे समुद्राला मिळते, तिथं तीन किलोमीटरचं पात्र झालेलं आहे. तसं आपली श्रद्धा, भावना, विश्वास या ठिकाणी भगवंताच्या ज्या वेळेस आपण घरामधनं निघतो, घरामधनं निघून मंदिरापर्यंत येतो, तशी ज्याप्रमाणे नदी उगम पावते आणि समुद्राला मिळते, ज्याप्रमाणे विशाल स्वरूपात तिचं प्रगट होत असतं, तशी आपला आपली भावना, श्रद्धा, विश्वास त्या भगवंताच्या प्रती निर्माण झाला पाहिजे, तरच आपलं या मनुष्ययोनीचं कल्याण आहे आणि आनंद आहे. का या khadki गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, भाविक भक्तांच्या सहकार सहकार्याने भगवान सोमेश्वर महादेवाची या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि आजपासनं रोज सकाळ संध्याकाळ सगळ्यांनी दर्शनाला यायचं.
इथं सुद्धा भगवान शंकराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. भगवान शंकर एकमात्र असा स्वामी आहे की विश्वाध्यम विश्व बीज निखिल भयहरणम पंचवक्रम त्रिनेत्रकम, विश्वाचा आधीचा आहे. सगळ्या देवांच्या मूर्ती ह्या भिंतीच्या कडेला बसवल्या जातात. राम असेल, कृष्ण असेल, गणपती असेल, इतर जे देवता आहेत ते सगळे भिंतीच्या कडेला बसवल्या जातात. पण भगवान शंकराचं शिवलिंग एकमात्र असं आहे की ते कळसाच्या सेंटरमध्ये बसवले जातं. म्हणजे याचा अर्थ भगवान शंकर हे सगळ्या विश्वाचं सेंटर आहे, सगळ्या देवांचं सेंटर आहे. आणि देवांच्याही पुढचा देव जर कोणी असेल तर तो mahadev आहे. म्हणून त्यांची सगळं संपूर्ण कुटुंबाचे या ठिकाणी पूजन किंवा प्राणप्रतिष्ठा या करावी लागते. आणि ते आपलं परम भाग्य आहे की आपल्याला अशा वैराग्यमूर्ती संतांचं भगवान शंकराच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी होते. सद्गुरू जनार्दन स्वामींनी सुद्धा भगवान शंकराची अनेक वर्ष जप तप किंवा शिवस्वरूपातच त्यांना त्या ठिकाणी मान्यता आहे. आणि म्हणून भगवान शंकर आणि बाबाजी हे दोन नसून तर एकच आहेत.
असं या ठिकाणी आहे. आणि म्हणून सोमेश्वर भगवंताची कृपा आपल्या सर्वांवर आहे. आजपासून प्राणप्रतिष्ठा झाली म्हणजे आपली जबाबदारी संपली, मंदिर झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली असं होत नाही. तर त्याच्यासाठी आजपासून उलट आपली जबाबदारी वाढलेली आहे. याचा अर्थ की आजपासून आपल्याला इथं पूजा अर्चा सोमवारी असेल, दररोज पूजन वगैरे इथं या ठिकाणी अखंड नंदादीप या ठिकाणी चालला पाहिजे. गेल्या वेळेस प्राणप्रतिष्ठा झाली, भगवान शंकराचं शिवलिंग हे नर्मदेच्या स्वरूपामध्ये आहे आणि म्हणून भगवान शंकर हा विश्वाचा आधी आहे. विश्व बीज निखिल भयरणम पंचवक्रम त्रिनेत्रकम, पाच प्रकारचे मुख आहेत. सद्योजात, ईशान, वामदेव, तत्पुरुष आणि अघोर असे पाच प्रकारचे शिवाला मुख आहेत. आणि भगवान शंकर हे नित्य आनंद स्वरूपामध्ये या ठिकाणी असतात. म्हणून भगवान शंकराची स्तुती आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून मृत्यूचं जर भय घालवायचं असेल तर शिवाची उपासना आपण त्या ठिकाणी केली पाहिजे.